आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पुंगळा येथे भगर खाल्ल्यामुळे पस्तीस जणांना विषबाधा. भगरपीठ खाल्ल्याने पस्तीसपेक्षा जास्त गावकऱ्यांना विषबाधा झाल्याचा प्रकार आज दिनांक चार ऑक्टोबर शुक्रवार रोजी जिंतूर तालुक्यातील पुंगळा येथे घडला असून बारा जणांना जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे, तर तेरापेक्षा जास्त रुग्ण खासगी रुग्णालयात उपचार घेत आहे. काल रात्री आणि आज सकाळी या गावकऱ्यांनी भगरपीठ खाल्ले होते. त्यामुळे अनेकांना मळमळ होऊन उलट्या आणि संडासाचा त्रास होत असल्याने या सर्वांना उपचारासाठी जिंतूर येथे दाखल करण्यात आले आहे. अर्चना देशमुख, गुलाब मोरे, लक्ष्मी मोरे, उमा मोरे, अमोल देशमुख, वैष्णवी देशमुख, राणी देशमुख, राजेभाऊ देशमुख, आकाश देशमुख, इशिता देशमुख, रक्षिता देशमुख, कोमल देशमुख यांच्यासह विषबाधा झालेल्यामध्ये आठ वर्षाच्या दोन मुलींचाही समावेश आहे. आमदार गुट्टे यांच्या हस्ते सलमान खान मित्र मंडळाचे उद्घाटन. पालम शहरातील सलमान खान मित्र मंडळ संस्थापक अध्यक्ष सलमान खान हे नेहमी चर्चेत असणारे नाव आहे. ते म्हणजे जनतेचे न्याय हक्कासाठी सदैव रस्त्यावर उतरणारे, नगरपंचायत, सिव्हिल हॉस्पिटल व इतर अनेक समस्यावर रीतसर प्रोटेस्ट करून आपले जनतेच्या हक्कामध्ये काम करणारे सलमान खान मित्रमंडळ हे एकाच नाव चर्चेत असते. सलमान खान हे फक्त एका समाजासाठी नाही तर प्रत्येक समाजाच्या व्यक्तीसोबत व पालम शहराच्या विकासासाठी सदैव परिश्रम घेत आहे व नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी व नागरिकांशी संवाद साधण्यात यावा म्हणून कार्यालयाची आवश्यकता होती. त्या अनुषंगाने पालम येथे सलमान खान मित्रमंडळ यांचे कार्यालयाचे उद्घाटन डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गणेश रोकडे, माधव गायकवाड, संदीप आडनुरे, असद खान पठाण, अझीम पठाण, गणेश घोरपडे, गफार कुरेशी, शफी खान पठाण, सय्यद इम्रान, शोएब खान, शेख रज्जाक, शेख सिराज, सय्यद अरबाज, शेख इस्माईल, शेख जावेद यांच्यासह सलमान खान मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलू शहरात रामकथा कार्यालयाचा प्रारंभ. सेलू येथील नूतन विद्यालयाच्या मैदानावर बिहाणी परिवाराच्या वतीने हनुमानगड येथे राष्ट्रसंत गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून दिनांक पंधरा ते तेवीस ऑक्टोबर या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या रामकथा ज्ञानयज्ञ कार्यालयाचा प्रारंभ आयोजक जयप्रकाश बिहाणी यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सत्यनारायण लोया, उपाध्यक्ष डी के देशपांडे, सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, गोविंद जोशी, डॉक्टर राम रोडगे, मदनलाल करवा, दत्तराव पावडे, नंदकिशोर बाहेती, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, विजयकुमार बिहाणी, अतुल दातार, व्यंकटेश काबरा, अविनाश बिहाणी सह आदींची उपस्थिती होती.
स्वाभिमानी संघटनेच्या वतीने महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन. परभणी येथे आज दिनांक चार ऑक्टोबर शुक्रवार रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने महावितरण कार्यालयासमोर तीन तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. परभणी व हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतीला दिवसा वीज देण्यासाठी सोलार योजना काढली होती. यात जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी भाग घेत ऑनलाईन अर्ज केले होते. पैसे भरल्यानंतर सर्वे झाले. सर्वे होऊन सहा सात महिने झाले तरी शेतकऱ्यांना कंपन्यांचे सोलार पंप बसवून दिले नाही. जिल्ह्यात कुठेच कंपन्यांचे ऑफिस किंवा सर्व्हिस सेंटर नाहीत. शेतकऱ्यांनी तक्रार करायची तर कुठे? महावितरणचे अधिकारी फोन उचलत नाहीत. बसमत रोड येथे असलेल्या मेडाच्या कार्यालयात उडवाउडवीचे उत्तर कर्मचारी देतात. शेतकऱ्यांना करायचे तरी काय? यातील काही शेतकरी स्वाभिमानीच्या कार्यालयात आपली तक्रार घेऊन आल्यानंतर आज स्वाभिमानीचे महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. चर्चा दरम्यान असे लक्षात आले की जिल्ह्यात काम करणाऱ्या कंपन्यांवर कुणाचेच नियंत्रण राहिले नाही. सोलर कंपन्या मनमानी पद्धतीने काम करत आहे. यावर अधीक्षक अभियंता यांनी व महाऊर्जा विभागाचे अधिकारी यांनी सांगितले की दहा ऑक्टोबर रोजी सर्व कंपन्या, आमचे अधिकारी व स्वाभिमानीचे पदाधिकारी तथा शेतकरी यांच्यात बैठक लावून हा प्रश्न मार्गी लावू असे लिखित पत्र दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. ठिय्या आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, मुंजाभाऊ लोडे, माऊली शिंदे, अभिराज चापके, मयूर वाघमारे, राम गोडेगावकर, किशन शिंदे, दत्ता परांडे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. एच ए आर सी संस्थेतर्फे नवरात्रीनिमित्त जीवनावश्यक वस्तूंची मदत. नवरात्रीत भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण आपल्या परीने दान धर्म, ज्ञानदान, अन्नदान करत असतो. Homeopathic Academy of Research and Charities H A R C संस्था समाजातील निराधार, दुर्धर, आजारग्रस्त व अनाथ विद्यार्थ्यांच्या शिक्षण, आरोग्य व पुनर्वसनासाठी कार्य करत असते. आज दिनांक चार ऑक्टोबर शुक्रवार रोजी नवरात्रीचे औचित्य साधून Homeopathic Academy of Research and Charities H A R C संस्थेतर्फे सेलू तालुक्यातील रायपूर येथील निराधार विधवाताई सरस्वती गाडेकर यांना एक महिने पुरतील इतक्या जीवनावश्यक वस्तू व किराणा खाद्यपदार्थ सुपूर्द केले. यावेळी एच ए आर सी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, माधव गव्हाणे, पांडुरंग पाटणकर, गाडेकर यांची उपस्थिती होती. चाटोरी गावच्या तंटामुक्त अध्यक्षपदी विनोद किरडे यांची बिनविरोध निवड. पालम तालुक्यातील सर्वात मोठा गाव असलेले चाटोरी येथील महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्षपदी विनोद सोपान किरडे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल सरपंच अण्णासाहेब किरडे, उपसरपंच वैजनाथ इंदोरे, अंगद भाऊ किरडे, राजेश मुकदम, दिगंबर किरडे, उत्तम किरडे, संतोष पैके, माणिक किरडे, गंगाधर मस्के, रामभाऊ किरडे, रामदास कदम, अंकुश किरडे, दिलीप किरडे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
पालम ग्रामीण रुग्णालयाने पटकावला प्रथम क्रमांक. पालम ग्रामीण रुग्णालय हे पूर्वी कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत राहत होते. मात्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रमेश खंदारे यांच्याकडे अधीक्षक पदाची जबाबदारी आली तेव्हापासून त्यांनी पालम रुग्णालयातील सर्व परिसर स्वच्छ व रुग्णांचे हॉल स्वच्छ करण्यावर भर दिला. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची टाक्या आठवड्यातून दोन वेळा स्वच्छ धुवून निर्जंतुकीकरण केले. त्याचबरोबर येणाऱ्या कोणत्याही रुग्णाला रांगेमध्ये उभे न राहता थोडा वेळ आराम करता यावा यासाठी नवीन बेंच उपलब्ध करून दिले. रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी यांना शिस्त लावण्यात आली. रुग्णाची सेवा हीच ईश्वरसेवा असल्याचे महत्त्व पटवून दिले. त्यामुळे ग्रामीण रुग्णालयाकडे बघण्याचा दृष्टिकोन जनतेतून बदलला गेला. या अगोदर पेक्षा आता परिस्थिती सुधारली गेली. पालम शहरासह ग्रामीण भागातील रुग्णांचा ओढा वाढत गेला. सध्या रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी असंख्य रुग्ण येत आहेत. रुग्णालयात वेगवेगळ्या आजारावर उपचार होत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये देण्यात आलेल्या सेवांची गुणवत्ता तपासणीसाठी दिनांक आठ जून रोजी राज्यस्तरीय कायाकल्प मूल्यांकन पथक जिल्हा रुग्णालयात आले. यात रुग्णालयाच्या विविध विभागाची गुणवत्तापूर्ण तपासणी केली व या पथकाकडून गुण देण्यात आले होते. राज्य शासनाकडून नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याकडून विविध रुग्णांच्या शस्त्रक्रिया, औषधांची उपलब्धता, विशेष तज्ज्ञांची उपलब्धता आणि गुणवत्तापूर्वक रुग्णालयीन कामकाज, इतर सहाय्यक मनुष्यबळ उपलब्धता व कामकाज, डायलिसिस युनिटचे कामकाज व I C U आणि अपघात विभागाचे कामकाज, दररोज येणाऱ्या व उपचार घेणाऱ्या रुग्णांची संख्या इत्यादी पाहून रुग्णालयास अभिप्राय देण्यात आलेला होता. नुकताच कायाकल्प पथकाकडून जिल्हा रुग्णालयाला आणि स्त्री रुग्णालय परभणी यांना उत्तेजनार्थ क्रमांक येऊन तीन लक्ष रुपयांचे पारितोषिक जाहीर झाले आहे. तसेच डाऊ गंगाखेड, इस्थ सेलू, ठक मानवत, पाथरी, बोरी, पालम, पूर्णा यांना एक लाख असे उत्तेजनार्थ पारितोषिक जाहीर झाले आहे. या सर्व बाबीमुळे डॉक्टर रमेश खंदारे यांच्या कामगिरीचे व रुग्णालयातील अधिकारी कर्मचारी यांची शहरासह तालुक्यातील जनतेतून अभिनंदन केले जात आहे.